आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत खुनाच्या गुन्ह्यामधील सराईत फरार आरोपींना गुजरात आणि नाशिक इथून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. आरोपी हाशिम राजाउल्ला वारसी, रविनाथ उर्फ दुर्लभ यादव, साजिद रजाउल्ला वारसी आणि अर्शद हकीमत हुसेन शेख यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं गावठी पिस्तूल, 4 जिवंत काडतूस, सुरा आणि बनावट आधार कार्ड जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख आणि सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक निरीक्षक सुनील अंकोलीकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे, संदीप पवार, पोलीस हवालदार अमजद पटेल, पवन परदेशी, पोलीस नाईक सागर परदेशी, तसेच योगेश जाधव, अमोल कोथमिरे, प्रमोद कासुदे, मुजाहिद सय्यद आणि चंद्रभान पाटील यांनी केली आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक 25 सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत 17 आरोपी निष्पन्न झालेले असून 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 6 विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून 2 अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता 4 आरोपींना आम्ही गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, 4 जिवंत काडतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.
किरण आहेर, c 24 तास, नाशिक.